N D A म्हणजे national defence academy. पंचाहत्तर वर्षानंतर मुलींना या national defence academy चं दार खुलं झालं आणि अनेक मुलींचं लष्करात जाऊन देशसेवा करण्याचं स्वप्न प्रत्यक्षात आलं. अनेक वर्षानंतर मिळालेल्या या संधीचं अनेक मुलींनी सोनं केलं. सध्या पुण्यातील खडकवासला या ठिकाणी असणाऱ्या national defence academy मध्ये अनेक मुली प्रशिक्षण घेत आहेत. यंदाही तब्बल दीड लाख मुलींनी एनडीएची परीक्षा दिली आणि यातून निवडकच मुलींना एनडीएत जाण्याची संधी मिळणार आहे. आणि या मुलींमधून पहिला क्रमांक मिळवलाय पुण्याच्या Rutuja Varhadeने. नववीत असताना ऋतुजाने सैन्य दलात दाखल होण्याचं स्वप्न पाहिलं आणि आज ते प्रत्यक्षात आलं.
आनंद होतोय. घरचे सगळे हॅपी आहेत आणि माझे मेंटॉर तेजस पाटील सर, विकास पाटील सर, त्यांना पण खूप आनंद होतोय. आणि हे सक्सेस म्हणजे overall all India rank three आणि मुलींमध्ये ऑल इंडिया रँक वन, हे खूपच मोठं आहे. पण फक्त माझं नाही आहे, बाकीच्यांचा पण याच्यात तेवढाच हात आहे. माझे मेंटॉर्स ज्यांना मी मेन्शन केलं, माझे आई बाबा, ते सगळे, आणि खूप छान वाटतंय.
परंतु आता तुझी निवड झाली, इथून खरं पुढची परीक्षा आहे. तीन वर्ष एनडीए मध्ये एकदम टफ असतात, एकदम खडतर प्रवास असतो, त्याला तयार आहेस तू?
हो सर, त्याला मी मेंटली तरी प्रिपेअर्ड आहे, पण फिजिकल टफनेस खूप लागतो आणि त्याच्यावर माझी मेहनत सुरू आहे आता. अ, त- तर त्या- त्याच्यामुळेच मी जेवढे पण दोन महिने मला भेटतात तेवढं माझं फिजिकल फिटनेस वाढवून मी जाईल आणि तिकडे पण छान परफॉर्म करायचा प्रयत्न.
पुण्याच्या कात्रज परिसरात राहणारी ऋतुजा लहानपणापासूनच अभ्यासात हुशार. खरं तर तिच्या वडिलांचेही सैन्यात जायचं स्वप्न होतं, मात्र काही कारणांमुळे त्यांचं हे स्वप्न पूर्ण झालं नाही. मात्र ऋतुजाला सैन्यात पाठवायचं हे त्यांनी आधीच ठरवलं होतं. त्यानुसार त्यांनी सुरुवातीपासूनच तिच्यावर संस्कार केले. सैन्य दलात प्रवेश कसा मिळवता येईल याविषयी त्यांनी माहिती गोळा करण्यास सुरुवात केली आणि त्यांचं हे स्वप्न अखेरीस पूर्णत्वास आलं. एनडीए परीक्षेत यश मिळवण्यासाठी अनेक अडथळ्यांची शर्यत पार करावी लागते. यात सुरुवातीला लेखी परीक्षा उत्तीर्ण होणे, त्यानंतर पाच दिवस चालणाऱ्या तोंडी परीक्षेत यश संपादन करणे सोपे नाही. ऋतुजा ही प्रचंड मेहनती मुलगी असल्याने ती यात झेप घेऊ शकली. लेखी परीक्षेला सुमारे दीड लाख मुली होत्या. त्यापैकी एक हजार मुलींची तोंडी परीक्षेसाठी निवड झाली आणि त्यातून नव्वद मुली निवडण्यात आल्या. त्यात ऋतुजाने देशात अव्वल स्थान बळकावत पुण्याची मान उंचावली आहे. या यशाबद्दल तिचे मनापासून अभिनंदन. सशस्त्र दलामध्ये सहभाग घेऊन देशाची सेवा करू इच्छिणाऱ्या असंख्य मुलींसाठी ती प्रेरणास्थान ठरली आहे.